कोल्हापूर, जिथं शिक्षण आणि आनंदाची नाती गुंफलेली असतात. पण याच शहरात साने गुरुजी वसाहत परिसरात एका शाळेतील आठवीच्या विद्यार्थ्याच्या आयुष्याची कहाणी एका दुर्दैवी वळणावर येऊन थांबली आहे. शिव नवीन पटेल बुधवारी त्याची वार्षिक परीक्षेतील शेवटची घंटा झाली. शाळेतील धावपळ थांबली आणि मित्रांसोबत मौज मजा करण्यात बेत रंगले. त्यापैकी काहींनी ठरवलं होतं शाळेजवळच्या पत्तरवाडी खणीच्या पोहायला जायचं. नेहमीप्रमाणे त्याचे वडील त्याला घेण्यासाठी शाळेत आले होते. पण शिवने मित्रांसोबत खेळण्याचा मोह आवरला नाही. 15 मिनिटात येतो असं सांगून त्याने वडिलांना घरी पाठवलं. त्याला काय ठाऊक होतं, तो त्याचा शेवटचा संवाद असेल. वेळ सरकला. शाळेच्या आवारात खेळून झाल्यावर 7 ते 8 मुले पतवडी खणीकडे निघाली आणि तिथे खेळता खेळता पोहताना शिव अचानक पाण्यात बुडला. मित्रांनी भयान परिस्थितीत सायकली काढल्या आणि धावत पळत जाऊन ही धक्कादायक बातमी शिवच्या वडिलांपर्यंत पोहोचवली. एका क्षणात त्यांचं होत्याचं नव्हतं झालं. एक हसऱ्या मुलाच खेळणाऱ्या मुलाचा जीव पाण्यात विझला. या दुर्दैवी घटनेने पटेल कुटुंबावर दुःखाचा असा डोंगर कोसळला आहे ज्याची कल्पना करवत नाही. बुधवारी दुपारी शांततेत ही हृदय पिळवून टाकणारी घटना घडली. चुणचुणीत, उत्साही आणि अभ्यासात हुशार असलेला शिव, मित्र आणि नातेवाईकांमध्ये तो सगळ्यांचा लाडका होता. त्याच्या जाण्याने सगळ्यांना मोठा धक्का बसला आहे. रुग्णालयात त्याच्या आई-वडिलांचा आक्रोश ऐकण्याचा प्रत्येक हृदय पिळवून टाकून निघून आलं होतं. नातेवाईकांनी CRPFमध्ये गर्दी केली होती आपल्या लाडक्या शिवला अखेरचा निरोप देण्यासाठी. ही घटना आपल्याला खूप काही शिकवून जाते. बालकांच्या सुरक्षिततेची काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे. खेळताना पाण्यात उतरताना किती दक्षता बाळगणं गरजेचं आहे. शिवच्या आठवणींना आमचा सलाम. तुम्हाला या बातमीबद्दल काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नव्या बातमीसह. धन्यवाद.